आणि पुरावे सांगतो तो एकच प्रश्न आहे मला माहिती आहे एन्काउंटरचा प्रश्न बाजूला ठेवा एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय वेळे नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का अरे एन्काउंटरचा आदेश देतील का आता बघा ते बंद दार बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा हो ना मला पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी

चौस चौ चौवीस एक चौबीस एक मिनट एक मिनट हाँ बाहू मैं एक चौस ना इंस्टाग्राम वरती सगे बाकी जन्ना नहीं दस मुंबई वाल्मीकि कराड़ की जी कंपनी है सन्त मामा कंस्ट्रक्शन कंपनी अंबाजो तथा महादेव कराड़ का पार्टनर आहेत त्यांच्या पण माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये आता माझा उरलेला खर्च चालू आहे मी सेविंग आहे त्यातला खर्च बरोबर हो मेकराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत आणि आईच राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन सतराला परत कसे दिले कॅश की कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होते तुम्ही शांत बसायचं ज्या काही हे हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलेन्स होत चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस तुम्ही पाठवले मग तुम्ही म्हणतात एनकाउंटर एन्काउंटरचा ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं चार पाचच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारताना ना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कासले असा असा बडबडतोय कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या बंद झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून का काढलं तेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एनकाउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथलीच हजेरी बर सगळे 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 भेटेल तुम्हाला चुकीच्या पद्धतीने आले कोण पूर्ण सरकार जर सरकार ना एवढे आदित्य माझ्यावर गुन्हा दाखल झाला एवढीच आहे एका बिल्डरच्या जो एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड करून लागतो जो एक बिल्डर आहे सूरजचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिसमध्ये मी बेड काढला त्याच्या बेडवरती आराम केला ते फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले कोणाच्या अकाउंटला आलेत त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात पण सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं

किंवा सीपी वगैरे सीपी ऑफिस जे काय इथलं बघतो मी सरळ चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर असं पाळू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतोय आणि पोलिसांपासून पण डाव खेळतो त्याच्यापेक्षा म्हणजे फेस करू काय आठ दिवसांची जेल होईल 15 दिवसांची जेल होईल आता पणची भूमिका काय असणार आहे तुमची कारण मी अजून काय सांगू का इथल्या इतल्या डिसिप्लिनला भेटणार आणि मी पुढे बिडला जाणार अरेस्ट होणार उद्या उद्या അറस्ट ते आणि नाही तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आले ते आले कोण आले ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय बर का तुमचा दिवसापासून तुम्ही व्हिडीओ व्हायरल करताय दिल्ली दिल्लीला बघा हा त्याच्यावर मला बो, बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकले साम टीव्ही ने अशी बातमी दिली की पासल्यांचे नवे कारनामे समोर फाटल्यांचे नवे कारनामे समोर सोबई चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने पण म्हणजे काय हो परमिशन आहे म्हणजे काय त्या ठिकाणी जाऊन डान्स लाल किल्ला पेलकीय भेट घेतली भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवले नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीचा मुख्यमंत्री होता तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवर म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत वरती हा प्रश्न चा तुम्ही पण हाच प्रश्न इच्छा मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली का यांना आराम दिला, का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीच लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले आज सगळी उत्तरे मोहोंदे मोहन दे

बाकीचं ज्या ठिकाणी हे ना ना सेंटर आहे त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं एक प्रश्न विचारा एक प्रश्न ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणी शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण होत तुम्हाला रिझर्व ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मतदान तुम्ही करू दिलेलं होतं लोक लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं सचिन पालकर साहेब सुद्धा बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात तेव्हा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस व्हॉल सचिन पालकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून आहे जे लाल कराडच्या हस्तक आहेत अॅडिशनल एसपी एनकाउंटरचा पुरावा आपल्याला माहिती बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगतो तुम्हाला माहिती सांगितलं नको सांगू हा तर बोगस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसं अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसाच तीच ऑफर मला होती पण या ऑफरचे अशी पुरावा तुम्हाला भेटणार नाही कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंद दारा मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी जेवढा पगार जेवढा होतो ना एक माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू एन्काउंटरची कोण भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय पहिल्यापासून स्टेशन भेटेल ना तुम्ही आतापर्यंत हे तर करा आपला अर्ज तर करा माहिती अधिकार तुम्हाला स्टेशनरी भेटेल डायरी स्टेशनरी बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नावन स्टेशनरी त्या दिवशीची मिळून जाईल अधिक्षक कार्यालयात पोलीस स्टेशन अधीक्षक कार्यालय विमंत डायरी दिवस प्रश्न विचारला तर मला एसपुनचं नाव आठवत नव्हतं तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयपीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आले असं ते लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे आली कोणी आली किती एनकाउंटरची नामिक यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवले पुढे झाले झाली घरपोडी झाली माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा okay. टाकले मी सगळ्यांना आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर फोन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथे अटक केली तुम्हाला आता भेटला गेल्यानंतर जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने काय जमीन होणार नाही अच्छा पण तोपर्यंत राहील काय पदामध्ये पेपर होते भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक फोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याचा समोर एमपीएससी चे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोडलं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते, ते लॉक फोडलं आणि दुसरं लॉक बसवलेला म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय पुरावे होते घरात हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मी कराड वाल्मी कराड डॉक्टर वाल्मिक कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मिस काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीसीटीव्ही वगैरे काय नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास किती त्या पद्धतीने केला पाहिजे तुमच्याशी फोनवर काही चर्चा झाली काय कॉल डिटेल्स आहेत कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंड दारड हा का मारायचं ते सांगेल ना मी ते वाल्मी करड धनंजय ना नको होते आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिकराड पूर्णपणे फसलाय आता मी फसेल या भेटीपोटी ही ऑफर असेल का निवडले वापर हा कारण सात बदल्या पिढी जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या पोडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इन्चार्ज माझलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेले एकही विनंती अर्ज नाही तुम्ही एकटंच एनकाउंटर करणार होते एकटाचा ऑफर होतो नाही ते चार पाच जणांना भरपूर माझ्याकडे असतात पोलीस काही बोलत नाहीत बाहेर पडत नाही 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 याच काय नाही मी नकार दिला ऑफर नाही नकार दिला मी हे माझ्या पाप ओर जी मी न्याय दिवसा शिक्षण हा हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालाय म्हणून बोलतो सर सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली आहे म्हणून बोलतोय मी सरवे सर उत्तर आहे ना ना मला डिसमिस करतील आता खात्यातून आता हे गुन्हा दाखल झाला जो महिनाभरापूर्वी बोललो मी मोठा गुन्हा दाखल झाला आता तर मुकेश ना ने। ते मुकेश नाहट आणि त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये तुक नका घेऊ मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की कायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वागतील त्या म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या मध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या मध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विदान केलं होतं इलेक्शन कमिशनला कळवलं होतं ऍडिशनल एसपी साहेब पाणकर यांना कळवलं होतं एसपीला कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांच्या त्यांच्या कॉल डिटेल घ्या नाशनमध्ये इलेक्शन मध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी आहेत हो हो शंभर टक्के एक टक्का तेच मला आता मुद्दा जे, जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता मला त्यांचे कुलदीप मुले काहीतरी आमदार काय एवढी सगळी माहिती आहे माहिती घेऊन अंजली दामनिया भेटणार आहे अंजली दमाने सर्वात बोगस अंजली दमाने कोण होती तिचं पहिलं हिस्ट्री काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले की सगळं त्यात वृष्टी आमच्या निदमानी आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली ती फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या झाला दहा माणसांच्यासाठीच सोडली प्रत्येकाने जायचं या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खरबायचं आहे अंजली जमानावर चांगलं तर चांगलं तृप्ती दे मी आजही चांगला म्हणतो कोरोना मुलगावर एवढा अत्याचार झाले आजही चांगला म्हणतो जे चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी गोष्ट वेगळ्या विक्षित तुम्हाला वाटत असेल तुम्ही सुरक्षा दिलीच नाही अजून आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला एका कमेंट केलं बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढे घाण घाण कमेंट येऊ लागले तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढे घाण कमेंट करू नका माझ्या घरच्या हो हल्ला झाला होता आरोग्य पकडला नाही दिलाय मी तो दिल्लीला

तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती बोलले त्याच्या हो बोललो दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ताचा मुकेश गुप्ता आहे पाच हजार करोड मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण होते तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आली इन्कम टॅक्स सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिली मग मी विचार करेल डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट ला जायचं मी विचार करेन हा ऑफर का नाकार वाटलं नाही ना, ना पाप वाटलं कारण काय माहितीये का आहे तो आरोपी पण न्याय देऊता बसली ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण सांगा तुम्हाला काय आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले कि त्याची चौकशी करा मला वेळ सारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न నిజా పోలీసు మన దుసే మాజా అకా జా ధనంజయ ముండి అని కానీ సంత బాబు మామాకా తిసరా బారీ సోడ్ మ इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशनला न वाल्मिकराचं असतं दोन वर्षापासून गाडी सोडण्यासाठी नेहमी राज्याच्या सोडत येतो की याची गाडी सोडली पण यायचं मी वाल्मिकरण बोलतोय धनंजय मुंडे का बोलतोय पी ए बोलतोय काय ते खास माणूस बोलतोय माझी राखीची गाडी सोडा माझी वायूची गाडी सोडा आणि याच्यातनं आमचे ओळख झाली होती काम ऐकत नव्हतं बिलकुल कधी नाही ऐकलं काम मग म्हणून सात मधलं झालं ना हो माझा लेवल फोडलेला नोट टेन नोट इलेव्हन आज इथे आंबा जोडला वाल्मिकी आणि त्यांचे कार्यकर्ते आले होते शेकवाडीचे का म्हणजे मी बोगस मध्याला येऊ दिले नाही त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आज माझ्या घरी चोरी केली कोण केली चोरी बघा शोधा तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो करुणा मुंड्याच्या गाडी बनलेली स्वतःच्या बायको होत्या माझ्या घरी काय नाही चोरी करणारे वाल्मिक वाल्मिकाडच्या कुठल्याच काळात अंदाला नाही कधीच नाही कधीच नाही हा नाही आमची मी गेल्यापासून मला दबाव आणला मी नाही एखादी जर खरंच गरजवंत आहे त्या गावातला साहेब गावा आयुष गाडी आत्ताच चालवली हो महिनेच लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा अधिकारी पण मला दबाव सहन होत नाही ठीक आहे